छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गेल्या 4 दिवसांपासून बिबट्याची दहशत पाहावयास मिळत आहे. मात्र या बिबट्याला पकडण्यात वन विभागाला आतापर्यंत यश आलेलं नाही. तर उल्का नगरीतून हा बिबट्या प्रोझोन मॉलच्या दिशेने आल्याचा व्हिडिओ CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. त्यानंतर आज वन विभागाचे अधिकारी यांनी प्रोझोन मॉलच्या जवळच्या परिसरामध्ये पाहणी करत पिंजरे लावण्याच्या कामास सुरुवात केली आहे. यावेळी नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. सध्या तरी हा एकच बिबट्या आपल्या शहरामध्ये असल्याचं वनपरिक्षेत्र अधिकारी दादा तौर यांनी सांगितलंय. पाहुयात.
पशी तोच काल बिबट्या आढळला, याच्यावर एक चर्चा शहरात सुरू झाली होती.
काही व्हिडिओ व्हायरल झाले.
त्याच्यावर एक थोडंसं तणाव होता शहरामध्ये. त्याच्यानंतर आज आपण ST वर्कशॉपमध्ये उभा आहोत. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न त्याला लागूनच असा आहे की देवानगरी त्या एरियामध्ये परत एक बिबट्या दिसला असला तिथल्या लोकांचं म्हणणं आहे. काय आहे, शहराच्या परिसरामध्ये किती बिबट्या आहे, वन विभाग काय करत आहे?
आता एकच बिबट्या आपल्याला आतापर्यंत दिसलेला आहे, जो की 15 तारखेला पहाटे जो व्हिडिओ आला होता, तर तोच आपल्याला आता त्याच्यानंतर 15च्या नंतर 15च्या पहाटेच्या नंतर 17 तारखेच्या पहाटेचे व्हिडिओ आपल्याला आत्ता आज मिळाले आम्हाला दुपारी जवळपास 11:30 वाजता. तर 11:30 वाजता आम्ही तिकडून इकडं मूव्ह झालो पूर्ण. आतापर्यंत आपला फोकस तो उल्कानगरी, पोद्दार स्कूल आणि तोच परिसर आपला फोकस होता, तो नाला. आता इकडची आम्हाला अजिबात कल्पना पण नव्हती, म्हणजे ह्या एरियात असू शकतो, येऊ शकतो, असं काहीच नव्हतं.
देवानगरीचा
आलेला आहे आज सकाळचा.
पण आता म्हणजे देवानगरी नाही ते, आता मला ते एरियाचे नावं माहीत नाहीत, परंतु पोद्दार स्कूलच्या पाठीमागचा भाग तोच असावा तो, म्हणजे एरियाचं नाव आणि त्याच्या दर्ग्याच्या राईट साईडचा जो भाग आहे, तर त्या सगळ्या भागामध्ये आम्ही स्वतः सकाळी 7 वाजता होतो.
5 वाजून 40 मिनिटाचा. हो, तोच तोच तोच. हां हां ओके.
माझी टीम आणि मी, आमचे 15-20 लोकं आणि मी. पण आम्हाला तसं कुठंच काही दिसलं नाही. आता काय व्हायला लागलं आहे, कुत्रं जरी दिसलं त्याचे व्हिडिओ आम्हाला येत आहेत, पण आम्हाला कन्फर्मेशन करणं आहे. प्रत्येक ठिकाणी मी जातोय स्वतः, माझी सगळी टीम जाते, आम्ही कन्फर्मेशन करतोय आणि लोकांना आश्वस्त करतोय की हे कुत्रं आहे, हा बिबट्या नाही.
तर सर आता
काही ठिकाणी स्टॅच्यूचे सुद्धा फोटो येत आहेत आम्हाला.
नाही ना, आता शहानूर मिया दर्गा.
प्रोझॉनमधला दिवसामधला आत्ताचा एक व्हिडिओ आहे पाहिलेला आपण पण, तर ते खरं आहे का नाही?
हां, कुठला
प्रोझॉनमधून जे एक व्हिडिओ दाखवलेला आहे.
प्रोझोनमधला कन्फर्म झालाय ना, ते आम्ही स्वतः सांगायला लागलो.
नाही नाही नाही, पार्किंग मधला नाही,
नाही नाही, दुपारी दुपारी दुपारी.
नाही नाही नाही, ते कुत्रं आहे, तो व्हिडिओ आला आता, तो स्पष्ट व्हिडिओ आला.
तो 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 व्हिडिओ आला आता, तो स्पष्ट व्हिडिओ आला.
एकच मिनटं, तुम्हाला मी याच्यात दाखवू का तुम्हाला?
नाही, मीडिया त्यांना शूटिंग करायला हवा
ते कुत्रं आहे.
ओके,
त्यांना.
नाही नाही, करायला होतं ना त्याच्यात आहे ना.
हा आपला तो याचा आणि त्यांनीच अधिकृत त्यांनीच पाठवला बरं का
तुम्ही ग्रुपवर शेअर करा, आम्ही दाखवतो. हां.
नाही, आत्ता जस्ट आला मला तो आता.
आम्हाला. प्रोझोनमधूनच अधिकृत पाठवला त्यांनीच आम्हाला. तो तो तोच दाखवा. हा हा कुत्रा आहे ते आणि आधी त्यांनीच पाठवलं बरं का हे.
हे बघा, हे तुम्ही कॅमेरा झूम करा तुमचा, याच्यात हे कुत्रं आहे, तुम्हाला आता दिसन पण डोळ्यानं
हा
नाही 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 नाही, हा नाही, हा नाही, हा नाही, हा नाही,
स्पष्ट एकदम.
नाही, तो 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 तोच आहे
दुसरा दुसरा.
आता हा बघा ना, हाच आहे.
पुढे गेलेला त्याच टायमिंगचा तो.
हे दुपारच्या वेळेचा जो व्हिडिओ मारायला तुम्ही, मग दुसरा व्हिडिओ तुम्ही दाखवा ना आम्हाला.
हा हा नाही.
हा व्हिडिओ जे आहे.
नाही, तो नाही.
हा तो तुम्हाला तो दुपारी दाखवला ना.
नाही नाही, दाखवा, कोणाला दाखवला?
हा तुम्हाला दाखवला.
नाही नाही, दाखवला ते थोरात साहेबाला तेव्हा हे दाखवला, पण हे नाही.
मग हा व्हिडिओ दाखवला ना.
नाही नाही, याच्यामध्ये काय दिसतंय सांगा ना तुम्ही.
नाही तर स्पष्ट दिसत नाही.
हे तर समोर वर.
ते तर इथं बसलेलं बिबट्या असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही नाही,
नाही, स्पष्ट दिसत नाही ते.
काय दिसत नाही त्याच्यामध्ये.
स्पष्ट दिसत नाही ते.
आता ज्यानं शूट केलाय
न त्याला आम्ही नकारही देऊ शकत नाही
आणि त्याने
बरं, ऐका
आणि
सांगितलं ना, ज्याने
ऐका शहरामध्ये ऐका सर, सर शहरात एक बिबट्या आहे की दोन बिबट्या आहे?
आम्ही हे बघा, आता तुम्हाला सांगू का, ऐका ऐका ऐका, एक
तुमचं काय प्राथमिक माहिती आहे?
प्राथमिक माहिती माझी तरी एकच बिबट्या आहे.
एकच बिबट्या आहे.
हा, एकच बिबट्या आहे
आणि हा बिबट्या.
आणि आज जे
आता. कारण उल्का नगरीचं आणि हे जे अंतर आहे, आपण जर बघितलं तर एरियल डिस्टन्स जास्तीत जास्त 2 किलोमीटर भरल, तर तो त्याला काही फारसं डिस्टन्स नाही त्या लेपर्डला, 2 किलोमीटर म्हणजे.
बर बर, आता तुम्ही इथं काय सध्या करणार आहात आणि पुढची काय काय तुमची?
आता आम्ही इथं आहे ना एक 5 ते 6 आता जागा आयडेंटिफाय केल्या, तर 5 ते 6 आम्ही पिंजरे इन्स्टॉल करतोय. आमची एक गाडी, रेस्क्यूची व्हॅन, त्याच्या पाठीमागे पिंजरा, हे सगळी टीम सज्ज आहे. 3 टीम आहेत माझ्याकडे रेस्क्यूच्या आता सध्या, आर्मीचे पण लोक आहेत. तर पूर्ण आम्ही 100% तयारीनिशी, आम्ही कुठल्याही प्रकारचं अर्धा टक्कासुद्धा हलगर्जीपणा करत नाहीत किंवा निष्काळजीपणा करत नाहीत. त्याच्यामुळं आमचे शर्तीचे प्रयत्न चालू आहेत हे सगळं म्हणजे त्याला पकडण्यासाठी.
बरं, तुमचा काही अधिवास त्याला सांगता येईल का या एरियात असं राहतो?
लोकांना काय आव्हान आहे सर?
आदिवास हा नॅचरल आदिवास नाहीच आहे बिबट्याचा हा, कारण हा आपण हार्ट ऑफ the city आहे, उल्कानगरी पण हार्ट ऑफ the city आहे.
हां.
याच्या अगोदर मी हे सांगितलेलं आहे की हा आदिवास नाही आहे बिबट्याचा, हा चुकून आलेला असावा.